नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. कारले व इतर वेलवर्गीय पिकांमध्ये सध्याच्या ढगाळ आणि पावसाळी वातावरणामध्ये कळी पिवळी पडू न देता डावणी मिल्डू भुरी रोगाचं व्यवस्थापन आपण कसं केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी तुम्ही बघत आहात कारल्याचा प्लॉट आहे आणि तुम्ही व्हिडिओ बघितला होता की पहिल्या 70-75 दिवसात 400 कॅरेटचं उत्पादन माऊलींनी घेतलं. आजचा व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल. ढगाळ आणि पावसाळी वातावरणात कारले व इतर वेलवर्गीय पिकांमध्ये कळी पिवळी पडू न देता त्या ठिकाणी डावणी मिल्डू, करपा आणि भुरी रोगाचं नियंत्रण आपण कसं केलं पाहिजे. इथं जर आपण बघितलं आज तोडा झालेला आहे तरी कळ्यांची संख्या आणि इथं देखील पानं पिवळे पडताय. स्ट्रक्चर आपण बघितलं की त्या ठिकाणी वेलवर्गीय पिकांमध्ये जे जे शेतकऱ्यांनी उन्हाळी लागवड केली होती आणि आता पुढच्या वातावरणामध्ये ढगाळ आणि मान्सूनच्या पावसामध्ये आपल्याला उत्पादन सातत्याने ठेवण्यासाठी पुढं किती दिवस प्लॉट सुरू ठेवू शकतो त्या संदर्भामध्ये डावणी मिल्डू असेल, करपा असेल, भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल, या सगळ्या गोष्टी सांभाळत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन आपण कसं ठेवलं पाहिजे त्या संदर्भात हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असेल. तत्पूर्वी माऊलीकडे येतो. आपलं पूर्ण नाव सांगा.
नवनाथ जयराम बोरगुडे, माऊली, मुक्काम पोस्ट नायताळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
हात खाली. आपला मोबाईल नंबर सांगा.
9763 32 9751.
9763 32 9751.
9751.
हा माऊलीच्या बंधूचा या बाजूला उभे त्यांचा नंबर आहे. कारण पाठीमागं दोन व्हिडिओमध्ये माऊली सातत्याने व्यस्त असतात आणि पुढं तुम्हाला माहिती आहे हा व्हिडिओ बघताना आपल्या म्हणजे हा व्हिडिओ आज 11 तारखेला घेतोय आणि आजच त्र्यंबकेश्वरमधून माऊली पंढरपूरच्या दिशेने आपली दिंडी त्या ठिकाणी निघाली आणि माऊली पुढच्या एक महिना सातत्याने व्यस्त असतील म्हणून बंधूचा नंबर दिलाय. आजूबाजूचे शेतकरी अजूनही प्लॉट येऊन बघू शकतात. आत्तापर्यंत साधारणतः एक 700-800 कॅरेट, 700 कॅरेट तर क्रॉस झाले असतील.
सात एक सात सात झाले.
700 कॅरेट क्रॉस झाले. अजून आपलं जास्त टार्गेट नाही, 300 ते 400, 1100 कॅरेट आपल्याला पूर्ण करायचे आहे. पुढच्या एक महिन्यामध्ये अजून 400-500 कॅरेटचं उत्पादन घ्यायचं आहे. मग त्यासाठी हे जे ढगाळ हवामान आहे आणि जो मान्सून पाऊस पुढच्या 4-5 दिवसात असेल अशा वेळेस आपल्याला पानं टिकवताना डावणी मिल्डू आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण काय फवारणी केली पाहिजे किंवा पाऊस थांबल्यानंतर आपण कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन काय ठेवलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ खूप महत्त्वाचा असेल. प्रामुख्याने वेलवर्गीय कारला असेल, तुमचा दुधी भोपळा असेल, वालवड असेल, काकडी असेल, या सगळ्या पिकांमध्ये हा पाऊस सुरू झाल्यानंतर त्याच्या अगोदर अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकरी 5 litre four stroke, master root kit 1 नग आणि 4 किलो गुळ हे रात्रभर भिजत ठेवून जर तुम्ही सकाळी जर सोडलं तर तुमचा प्लॉट कितीही पाऊस सुरू असला, कितीही ढगाळ हवामान असलं तरी प्रतिकार क्षमता त्या वेलीमधील चांगली राहून प्लॉट तुमचा टिकू शकतो आणि चांगलं उत्पादन आणि चांगला बाजारभाव त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतो.
त्यानंतर फवारणीच्या माध्यमातून पहिली फवारणी घेत असताना जर सूर्यप्रकाश थोडाफार मिळतोय त्यावेळेस एकरी 200 ml Amistar Opti या सिस्टमॅटिक बुरशीनाशकचा, आंतरप्रवाही बुरशीनाशकचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. जर सातत्याने ढगाळ हवामान असेल, तुम्हाला त्या ठिकाणी स्प्रेइंग करायला चान्स मिळतोय, फक्त ढगाळ हवामान आहे, गार हवा आहे, पाऊस नाही आहे, अशा वेळेस डावनी किंग 500 मिली आणि Z78 500 gram आणि इन्स्टंट चुना 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी तिघं कॉम्बिनेशन घेऊन करू शकतात. कीटकनाशकचा स्प्रे देत असताना अगदी हलकासा स्प्रे त्या ठिकाणी द्यायचा आहे. कराटे 200 मिली, ॲक्ट्रा 100 ग्रॅम, 22 200 ग्रॅम असा एक स्प्रे करून घ्या. त्यानंतर डावनी किंग Z78 किंवा ॲमिस्टार ऑप्टी जसं वातावरण असेल तो स्प्रे केला, एक 6, 7, 8 दिवस जाऊ द्या. त्यानंतर तुम्हाला कळ्यांची संख्या सातत्याने सुरू ठेवायची. कळी पिवळी पडते, कळी ज्या ज्या ठिकाणी पिवळी पडत असेल, पानं पिवळी पडत असतील त्या ठिकाणी 200 लिटर पाण्याला मेरिऑन 80 मिली आणि टचअप 500 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. नीट लक्षात घ्या, सुरुवातीला मी सांगितलं ॲमिस्टार ऑप्टी जर सूर्यप्रकाश असेल तर, नसेल तर डावनी किंग इन्स्टंट चुना 100 ग्रॅम आणि Z78 400 gram, Downy king 500 milli. किंवा जर कळ्याच जास्त पिवळ्या पडताय, पानं जास्त पिवळे पडताय, तिथं मेरिऑन 80 मिली आणि टचअप 500 ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. जे root kit, master root kit, four stroke आणि गुळ तुम्ही देताय, त्यानंतर 8 ते 10 दिवसांनी जमिनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्हाला कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे त्या ठिकाणी प्लॉट सुरू आहे, 6, 7, 8 तोडे झाले, तिथं एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि 4 किलो पॉवर सोल्युशन 10 40 40 या खताची मात्रा तुम्हाला देऊन घ्यायची आहे. कीटकनाशकचा कराटे ॲक्ट्रा 22 टीनचा स्प्रे झाला, मेरिऑन टचअप झालं किंवा डावनी किंग Z78 instant चुना झाला, सूर्यप्रकाश मिळतोय, ॲमिस्टार ऑप्टी झालं, तुम्हाला त्या ठिकाणी परत एकदा शेंडा जोमाने सुरू करायचा, कळ्यांची संख्या वाढवायची आहे. त्यासाठी प्लॅटिनम 500 मिली, 13 40 13 500 ग्रॅम आणि बोरॉन 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकतात. माऊली, एक शेवटचा प्रश्न विचारतो. गेल्या 2 वर्षापासून डॉक्टर किसानच्या माध्यमातून तुम्ही कारले पिकामध्ये मार्गदर्शन घेतलं, दुधी भोपळ्यामध्ये घेतलं, कांद्यामध्ये घेतलं, एकंदरीत तुम्हाला 2 वर्षात काय अनुभव आला की मोबाईलवर आलेलं वेळापत्रक, ते बंधूच काम बघतात पण मोबाईलवर जे वेळापत्रक येतं फवारणी वगैरे, तुम्ही तर कंटिन्यू म्हणजे फिरत असतात, कीर्तन वगैरे, पण शेतीकडं जेव्हा तुम्ही घरी असतात, चक्कर मारतात, तेव्हा काय बदल जाणवला तुम्हाला इथून मागचा आणि या 2 वर्षामध्ये?
नाही, इथून मागं आम्ही 2 1 4 वर्षापासून तुमचं काम करत नव्हतो. त्यावेळेला शेती किंवा ज्या वेळेला पिकं फवारण्या त्या वेळेवर होत नव्हत्या, कोणत्या फवारण्या द्यायच्या, कोणते औषध आणायचे, तिथं मार्गदर्शन मिळत नव्हतं. त्यावेळेला काय एक औषध आणायचं, ते घरी राहून जायचं, एक मारायचं, मारल्यानंतर कोणीतरी असे शेजारचे यायचे, हे मारायला नको होतं, ते मारायला नको होतं, त्यामुळं तो फवारा कॅन्सल होऊन जायचा आणि फवारा मारलेल्या पिकाला काही हे मिळत नव्हतं, आम्हाला रिझल्ट मिळत नव्हता. ज्यावेळेला 2 वर्षापासून आम्ही तुमच्या या माध्यमामधून जे काही मार्गदर्शन घेतोय, ऑनलाईन वेळापत्रक काम करतोय, आमचे बंधू करताय, त्यावेळेपासून आम्ही कुठेही न जाता तेच वेळापत्रक फॉलो करून प्रत्येक प्रत्येक वेळेला प्रत्येक फवारणी आम्ही तुमच्या या मार्गदर्शनाखाली चालली. त्यामुळे हा 2 वर्षाचा हा तिसरं पीक आहे, कांदा चौथं पीक आहे, द्राक्ष पीक पाचवं पीक आहे. सगळ्या पिकांचा एकच नंबर आला असेल तर डॉक्टर किसानमुळे आम्हाला सर्व दृष्टीने चांगलं झालेलं आहे. किंवा अनेक औषधवाले आमच्या इथे येतात, तुम्ही जरी येतात, डॉक्टर किसान जरी आमच्या बागेत येत असतील, पण आमच्या नैताळ्यामध्ये निफाडमध्ये अनेक औषधवाले अनेक काउंटर आहे, आम्हाला बोलावतात, हे कसं करता काय, आम्ही सरळ तुमचं नाव सांगतो, पण त्यांची डेअरिंग होत नाही का आता आमचे औषध घेऊन जा, कारण त्यांना माहिती आहे ना हातोड्यापेक्षा तलवार ज्यादा चालत आहे, त्यामुळे ते आम्हाला म्हणत नाही. त्यामुळे आम्ही तुमच्या या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत चाललो आणि चालतच राहणार आहे. वेळोवेळी तुम्ही आम्हाला असंच मार्गदर्शन करा. आता काल परवा आमच्या नैताळामध्ये शिंदे परिवारातील एक काय नाव त्याचं, महेंद्र शिंदे, त्याचा निम्मा प्लॉट झालेला आहे, आपला प्लॉट चालू आहे, तरी तो तुमच्याकडे निम्मा प्लॉट नोंदवण्यासाठी तुमच्या पाठीमागे लागलेला आहे. त्यालाही तुम्ही चांगलं मार्गदर्शन करावं असं मी विनंती करतो. आणि आम्हाला वेळोवेळी सगळ्या नाशिक जिल्ह्याच्या शेतकऱ्याला तुम्ही वेळोवेळी मार्गदर्शन करावं, जवळ जावं, त्यांना काय अडचण असेल त्या सोडाव्या. निश्चित तुमच्या मागं हा शेतकरी मागं राहिल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही आम्हाला उंच उंच नेल्याशिवाय राहणार नाही. हीच आम्हाला कल्पना आलेली आहे, हीच आमची पावती आहे. रामकृष्ण हरी.
नक्कीच खूप चांगलं माऊलींनी या ठिकाणी सांगितलं आणि सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो, पांडुरंगाच्या चरणाची शपथ घेऊन सांगतो की गेल्या 7 वर्षापासून शेतकऱ्याच्या पाठीशी डॉक्टर किसानची संपूर्ण टीम, मी असेल, माझे सहकारी सागर पवार, प्रशांत दिंडे, माझे वाहन चालक, माझी संपूर्ण टीम शेतकऱ्यांसाठी इथून पुढे असंच काम करत राहील आणि शेतकऱ्याला सदन केल्याशिवाय डॉक्टर किसान राहणार नाही. फक्त एकच विनंती आहे शेतकऱ्याला, मार्गदर्शन तुम्ही कुणाचंही घ्या, डॉक्टर किसानचंच घ्या असं म्हणणार नाही, पण मार्गदर्शन चांगलं घेऊन जर चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध शेती केली तर अशा पद्धतीत आपल्याला नफा चांगला मिळतो. आणि जी आपल्या मनात भावना आहे की शेतीमध्ये उत्पन्न मिळत नाही, ते साफ चुकीचं आहे. हे डॉक्टर किसान पुढच्या 2 वर्षामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात बिंबवल्याशिवाय राहणार नाही. आज 7 ते 8 राज्य व्यापले, पुढच्या 2 वर्षामध्ये संपूर्ण भारत देश त्या ठिकाणी व्यापल्याशिवाय डॉक्टर किसान राहणार नाही. हीच पांडुरंगाच्या चरणी तुमच्या सगळ्यांच्या वतीने एक प्रार्थना करतो. आणि आजचा व्हिडिओचा शेवट करताना परत एकदा त्यांच्या बंधूकडे येतो. एक शेवटचं एक वाक्यामध्ये तुमचं मनोगत मला जाणून घ्यायचं आहे की जसंही तुम्ही डॉक्टर किसानला जुडले गेले आणि त्यानंतर तुमच्या शेतीत झालेला बदल इतर शेतकऱ्यांना कसा शेअर कराल?
एक उदाहरण असं सांगतो की 12 वर्षापासून मी द्राक्ष बाग बनवून राहिलो, कधी एक्सपोर्ट झाला नाही, यंदा 12 वर्ष एक्सपोर्ट झाला.
अरे वा. आणि भाजीपाल्यामध्ये काय अनुभव?
भाजीपाल्यामध्ये एकच नंबर आतापर्यंत.
कांद्यामध्ये काय अनुभव?
कांद्यामध्ये एकच नंबर आहे आता, म्हणजे मार्केटला आतापर्यंत जेवढे कांदे विकले, एक नंबर माझा राहील.
आता कारले तुमचे चालू आहे, गेल्या वर्षी होते, दुधी भोपळा होता.
हो.
दुधी भोपळ्यात तर मी स्वतः आश्चर्यचकित झालो की इतका दिवस कसं काय चालला.
4400 कॅरेट हॅट्रिक झाली.
4400 कॅरेट. आपलं टार्गेट आता इथं 1100 कॅरेटचं आहे. बघू आपण पुढच्या 1-1.5 महिन्यात 1100 क्रॉस करतो का 1500 करतो. परत एक महिन्याने तुमच्या सगळ्यांसाठी माऊलीसोबत त्यांच्या बंधूसोबत याच प्लॉटमधून जरी खराब झाला, जेवढे कॅरेट निघाले तोच व्हिडिओ तुमच्यापर्यंत देईल. कारण आजपर्यंत डॉक्टर किसानने कधी ऑफिसमध्ये बसून आणि पाठीमागं स्क्रीन लावून व्हिडिओ दिला नाही आणि यापुढेही देणार नाही. प्रत्यक्ष जिथं मार्गदर्शन दिलंय त्याच प्लॉटवरून तुम्हाला व्हिडिओ देत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.